नमस्कार, शेगाव प्रतिष्ठान या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करणार आहोत. चला तर सुरुवात करूया.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरुणी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्तांप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टित. साहेब कोणी कलकत्त्याचा हेतूर धरुणी दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आधार तयाचा केलासे. त्या दसवे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणुनी बाहेरी मांडा म्हणती एकेहारी, दोघांसी बैसुनी दोहेवरी तिसरीवरी बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांसी वाटली चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज, आला कोट आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्य करुणी उत्तर दिले तया लागुनी, आम्ही कर्दळी वनातुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखील पूर्व, बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन, नाना तीर्थे हिंडोन महाद्वारी द्वारा प्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐशी हजारो नगर नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहजगती पातलो गोदा तटाकाप्रती, जेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन, काही दिवस फिरोण हैदराबादेसी पातलो. येऊन या मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास. मग येऊनी पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथुनी स्वेच्छेने केवळ मग पाहिले मोहळ, देश हिंडुनी सकळ सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या जाहले. तैपासून या नगरात आनंदे आहोत राहोत नांदत, ऐसे आमचे सकल वृत्त. असे मुळापासूनी द्वादश वर्षे मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजयती. परित्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. दर्शना येती साधू दिगंबर, लीलाविग्रही यतिवर्य, कमरेवरी ठेवून कर दर्शन देती तयासी. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय शिरस्तु शुभ भवन्तु.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.